सकाळच्या कुडकुडत्या थंडीमध्ये पोषण तत्वांनी युक्त असणारे, पचनासाठी हलके असणारे, त्याचबरोबर अगदी रोगप्रतिकारक शक्ती आपल्या शरीराची वाढवणारे हे आप्पे आज आपण बनवून तयार केले. मिश्र डाळींचे आप्पे आहे, त्यामुळे सर्व डाळींमधील जे पोषण तत्व असतात ते सर्व आपल्या शरीराला मिळतात. त्यामुळे आजची रेसिपी देखील नेहमीप्रमाणे पौष्टिकतेचा विचार करून आज आपण तयार केली. याशिवाय हे आप्पे करायला सोपे, आतून खूप स्पॉन्जी, जाळीदार असे हे आप्पे अगदी झटपट बनवून तयार होतात. त्यामुळे सकाळची घाई जरी असेल तरीही हे आप्पे आपण अगदी झटपट बनवून तयार करू शकतो. त्यामुळे आजची रेसिपी देखील नेहमीप्रमाणे भरपूर टिप्स सहित अगदी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. त्यामुळे रेसिपी कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत नक्कीच पहा. त्याचबरोबर अशाच भरपूर टिप्स सहित सोमवारपासून शनिवारपर्यंतच्या येणाऱ्या सर्व रेसिपीज पाहण्यासाठी वरील व्हिडिओप्रमाणे चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा, जेणेकरून दररोज दुपारी येणाऱ्या सर्व रेसिपींचे नोटिफिकेशन हे तुमच्या मोबाईलवर येईल. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण थंडी स्पेशल अगदी पोषण तत्वांनी युक्त असणारे, पचायला हलके आणि त्याचबरोबर मौसूद, जाळीदार, स्पॉन्जी मिश्र डाळींचे आप्पे आज आपण तयार करत आहोत. आप्पे करण्यासाठी एक वाटी तांदूळ घेतलेला आहे, तुम्ही कोणताही तांदूळ घेऊ शकता. त्यानंतर या ठिकाणी पाव वाटी मसूर डाळ आणि अर्धी वाटी या ठिकाणी आपण मूग डाळ अशी एकूण पाऊण वाटी डाळ घेतलेली होती. त्यानंतर उडीद डाळ घेतलेली आहे, त्याचबरोबर आपण हरभरा डाळ घेतलेली आहे आणि अगदी एक चमचा एवढे आपण मेथीदाणे घेतलेले आहे. आता या ठिकाणी आपण हे सर्व साहित्य एका पातेल्यामध्ये घेऊन ते तीन ते चार पाण्याने सर्व स्वच्छ धुवून घ्यायचं. त्यामध्ये जे स्टार्च आहे ना ते कमी होतं. त्यानंतर त्यामध्ये स्वच्छ पाणी टाकायचं. सात ते आठ तासासाठी आपण हे भिजत घालण्यासाठी ठेवलं होतं. कमीत कमी पाच तास आणि जास्तीत जास्त सहा ते सात तास हे नेहमी भिजत ठेवा. त्यानंतर आपण हे अगदी कमीत कमी पाण्याचा वापर करून घट्टसर हे दळून घेणार आहोत. त्याचबरोबर दळून घेताना हलकंसं रवाळ राहीना अशा पद्धतीचे आपल्याला हे दळून घ्यायचं आहे. अगदी जास्त बारीकही दळायचं नाही किंवा जास्त ठोसरही ठेवू नका, हलकंसं रवाळ राहीना अशा पद्धतीने तुम्हाला हे दळून घ्यायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने कमीत कमी पाण्याचा वापर करून अगदी दाटसर असं आपण हे वाटून घेतलेलं आहे. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं. त्यानंतर आपण ते पाणी यामध्ये टाकलेलं आहे. जास्त बॅटर पातळ करू नका, थोडंसं घट्टसरच हे पीठ आपल्याला ठेवायचं आहे. आता हे आंबवण्यासाठी आपण त्यावर झाकण ठेवू आणि अगदी रात्रभरासाठी आपण हे उष्ण जागेवर ठेवून देणार आहोत. आणि सकाळ झालेली आहे, हे पीठ अगदी परफेक्ट असं आपलं आंबवून तयार झालं आहे. आता किचन वाट्यावर आपण स्वयंपाक करतो त्या ठिकाणी बरीचशी हीट तयार झालेली असते, त्या ठिकाणी हे पीठ ठेवा, जेणेकरून अगदी परफेक्ट असं आंबवले जाईल. आणि जर आंबवलं नाही तर दोन ते तीन तास तुम्ही एक्स्ट्राचा ठेवा. मी रात्रभरासाठी ठेवलेलं होतं, परफेक्ट असं आपलं जाळीदार असं हे पीठ या ठिकाणी बनवून तयार झालेलं आहे. त्यानंतर आपण चटणी यासाठी टाकण्यासाठी केलेली आहे. त्यामध्ये हिरवी मिरची, लसूण असेल, थोडीशी कोथिंबीर, अद्रक याची छान असा ठेचा करून घेतलेला होता, तो ठेचा यामध्ये टाकला. त्यानंतर आपण बारीक चिरलेला खूप सारा कांदा टाकलेला आहे. आता हे आप्पे बनवत असताना तुम्हाला यामध्ये तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही भाज्या आणखीन ॲड करू शकता. तुम्हाला जेवढे जास्त पौष्टिक बनवता येईल तेवढे जास्त पौष्टिक बनवा. यामध्ये आपण मीठ टाकलेलं आहे. हे पहा, मीठ आणि कांदा यामध्ये व्यवस्थित असं मिक्स केलेलं आहे. फक्त या ठिकाणी कांदा आणि ज्या भाज्या आपल्याला मिक्स करायच्या आहे ना, जेवढ्या पिठाचे तुम्हाला लगेचच आप्पे बनवायचे आहे तेवढ्याच पिठामध्ये मिक्स करा. कांदा वगैरे टाकून तुम्हाला ते पीठ जास्त वेळासाठी ठेवता येणार नाही, ते खराब होईल. यासाठी अगदी जेवढ्या पिठामध्ये तुम्हाला आप्पे बनवायचे आहे तेवढ्या पिठामध्ये तुम्ही कांदा वगैरे टाका. टोमॅटो टाकलेला आहे. याशिवाय तुम्ही शिमला मिर्च वगैरे तुमच्या आवडीप्रमाणे काकडी वगैरे तुम्ही भाज्या, इतर भाज्या तुम्ही त्यामध्ये ॲड करू शकता. आता आपण हे पीठ व्यवस्थित असं मिक्स केलेलं आहे आणि आप्पे पात्रामध्ये तेल टाकायचं, छान असं गरम करून घ्यायचं आणि त्यामध्ये आपण हे बॅटर टाकलेलं आहे. बॅटरची कन्सिस्टन्सी पाहू शकता, अगदी परफेक्ट अशी आहे, जास्त घट्ट नाही किंवा जास्त पातळ नाही. त्यानंतर गॅसचा फ्लेम हा मध्यम करायचा, झाकण ठेवायचा आणि मध्यम आचेवर पाच ते सात मिनिटासाठी असं झाकण ठेवून ठेवायचे. हे पहा, छान असे टम्म फुगलेले आहे. अशा पद्धतीचे आप्पे छान असे फुगलेले असायला हवे. जेव्हा तुमचं बॅटर व्यवस्थित असं परमिट झालेलं असतं ना, त्यावेळेस तुमचे आप्पे देखील अशा पद्धतीचे छान असे टम्म फुगतात. त्यामुळे बॅ बॅटर तुम्हाला व्यवस्थित परमिट करणं खूप गरजेचं आहे. आता बऱ्याचदा तुमचं बॅटर ज्या ठिकाणी तुम्ही परमिट करण्यासाठी ठेवलेलं आहे त्या ठिकाणी उष्णता, हीट किती आहे त्यानुसार तुम्हाला ते बॅटर परमिट करण्यासाठी वेळ हा कमी अधिक लागू शकतो. त्यामुळे अगदी तुम्ही हीट असलेल्या जागेवरच शक्यतो ठेवा. त्यानंतर अशा पद्धतीने व्यवस्थित अशी आपली त्याची जी वरील बाजू आहे ती खालील बाजूला करून द्यायची. पुन्हा एकदा थोडंसं तेल टाकायचं आणि पुन्हा एकदा झाकण ठेवून अगदी पाच मिनिटासाठी मंद आचेवर ठेवायचं. या ठिकाणी परफेक्ट असे आपले आप्पे या ठिकाणी बनवून तयार झाले. खूप छान जाळीदार असे आप्पे तयार होतात आणि एवढ्या बॅटरमध्ये साधारणतः तीन ते चार वेळेस हे या आप्पे पात्रामध्ये आपले आप्पे बनवून तयार होणार आहे. आता सर्व आप्पे आपल्याला बनवून एकाच वेळेस मी तयार करणार आहे, त्यामुळे मी सर्व बॅटरमध्ये कांदा आणि टोमॅटो मिक्स केलेला आहे. तुम्हाला जर थोड्या क्वांटिटीमध्ये बनवायचे असेल त्यानुसार तुम्ही त्यामध्ये कांदा, टोमॅटो, काकडी, शिमला मिर्च तुम्ही त्यामध्ये ॲड करू शकता. हे पहा, अशा पद्धतीने आपण हे सर्व आप्पे बनवून तयार केले आहे. आता यासोबत आपण ओल्या नारळाची चटणी करणार आहोत. त्यासाठी या ठिकाणी डाळवं घेतलेलं आहे, कोथिंबीर, लसूण, हिरवी मिरची, अद्रक, मीठ, त्याचबरोबर आपण खोबरं घेतलेलं आहे. थोडंसं सुकं खोबरं होतं, तुम्ही जर जास्त ओलसर पाणी असलेल्या नारळाचं खोबरं घेतलं तर चटणी आणखीन चवीला छान लागते. याशिवाय तुम्ही दही देखील यामध्ये वापरू शकता. आता छान अशी खमंग फोडणी दिलेली आहे. या ठिकाणी ओल्या नारळाची चटणी आपली बनवून तयार झाली आहे. ओल्या नारळाच्या चटणीची खूप सारे वेगवेगळ्या पद्धतीने मी या अगोदर ती रेसिपी यूट्यूबवर शेअर केली आहे, तुम्ही ती पाहू शकता. गरमागरम आप्पे आपण हे या ठिकाणी नाश्त्यासाठी सर्व करणार आहोत.
रेसिपी करून पहा, कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला थंडी स्पेशल नाश्त्याचे जर आणखीन काही पौष्टिक असे नाश्त्याचे प्रकार पाहायचे असतील, रेसिपी पाहायचे असतील तर तसं मला कमेंट बॉक्समध्ये रेसिपी नक्कीच सुचवा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर सोमवारपासून शनिवारपर्यंत सर्व रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा, कारण महिन्यातील फक्त रविवारचे दिवस आपण सुट्टी घेतो. सोमवारपासून शनिवारपर्यंत अविरत तुम्हाला माझ्या खूप साऱ्या रेसिपीज पाहायला मिळतात. त्याचबरोबर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. अगदी खूप साऱ्या प्रथिनांनी युक्त असणारे हे पौष्टिक आप्पे आपण आठवड्यातून एकदा नक्कीच खावे. खूप सारे फायदे आपल्याला मिळतात, कारण यामध्ये आपण तीन ते चार डाळींचा या ठिकाणी वापर केलेला आहे. त्यामुळे सर्व डाळींमध्ये जी पोषण तत्व आहे ती एकाच वेळेस आपल्याला एकाच रेसिपीमधून खायला मिळतात. त्याचबरोबर त्यांचे फायदे देखील आपल्या शरीराला मिळतात. आणि तुम्हाला एक आप्पे मी फोडून दाखवलेले आहे, तुम्ही पाहू शकता आतून खूप जाळीदार आणि हलके हे आप्पे या ठिकाणी आपले बनवून तयार झालेले आहे. खूप छान असे दिसत आहे. हे पहा, अगदी छान असे आप्पे या ठिकाणी बनवून आपले तयार झालेले आहे. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया उद्याच्या भागामध्ये अशाच नवीन एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.